Ajit Pawar यांनी टीका केल्यानंतर Mahayuti मध्ये वादाची ठिणगी पडली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी निशाणा साधलाय आणि त्यावर Amol Mitkari यांनी पलटवार केला. Ajit Pawar यांना सोबत घेताना विचार करा असं मी देवेंद्रजींना आधीच बोललेलो होतो, अशी प्रतिक्रिया Ravindra Chavan यांनी व्यक्त केली. तर पवार यांनी केलेलं वक्तव्य हे केवळ पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या दृष्टिकोनातून होतं. Ravindra Chavan यांनी विचारपूर्वक बोलावं असं Amol Mitkari यांनी म्हटलंय.
मगाशी भाषणात म्हणाले की मी देवेंद्रजींना सांगत होतो काही लोकांना सोबत घेऊ नका, आता सोबत घेतलं तर पश्चाताप होतोय का?
खरं तर काल एवढे मोठे गंभीर आरोप या ठिकाणी केले.
हो, कार्यकर्ते रोज मला सांगतात, प्रदेशाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे ते सांगण्याचा प्रयत्न केला.
Ravindra Chavan हे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे अध्यक्ष आहेत. त्यांनी हे बोलताना पूर्ण माहिती घेतली पाहिजे. अजितदादांनी पुण्याच्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून केलेलं ते वक्तव्य आहे, पण अशा पद्धतीने खुद के गिरेबान में झाकणे चाहिए चाहिए अशी डायलॉगबाजी चव्हाणांनी करू नये. Mahayuti चा धर्म पाळावा आणि आम्ही Mahayuti चा धर्म पाळतोय. तुर्तास आमची रवींद्र चव्हाणांना विनंती आहे की व्यवस्थित बोला, काळजीपूर्वक बोला. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांबद्दल अशा पद्धतीनं बोलणं हे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता कधीही सहन करणार नाही.